कोल्हापूर शहर आणि उपनगरात काल गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळं नाले ओसंडून वाहू लागले आणि त्याच पाण्यातून पन्नास टनहून अधिक कचरा थेट पंचगंगा नदीपात्रात पोहोचला. राजाराम बंधाऱ्याजवळ साचलेला हा कचरा तब्बल दोन एकर क्षेत्रात पसरलाय. महापालिकेनं जेसीबी लावून कचरा हटवण्याची मोहीम उघडली खरी, पण एक प्रश्न सर्वत्र विचारला जातोय, याला जबाबदार कोण? गुरुवारी दुपारी आलेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं शहर व उपनगरांना अक्षरशः झोडपून काढलं. गटारे भरून वाहू लागली, रस्त्यांवर पाणी साचलं आणि शहराचं चित्र काही तासातच पालथं झालं. या पावसात नाल्यांमधून वाहत मोठ्या प्रमाणात कचरा पंचगंगा नदीत पोहोचला. जयंती नाल्याद्वारे वाहून आलेला कचरा राजाराम बंधाऱ्याजवळ थेट अडकला. या कचऱ्याचं प्रमाण इतकं होतं की दोन एकर एवढ्या क्षेत्रात नदीपात्र ढकललं गेलं. यामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, भरलेले प्लास्टिकचे पोते, थर्माकॉलचे तुकडे, लाकडं आणि इतर घातक कचरा मोठ्या प्रमाणात आढळून आला. या परिस्थितीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर महापालिकेला जाग आली. तत्काळ एक जेसीबी, एक डंपर, तीन ट्रॅक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीनं स्वच्छता मोहीम उघडण्यात आली. यावेळी बंधाऱ्यावरची वाहतूकही पूर्णतः थांबवण्यात आली आणि नागरिकांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागलं. मात्र आता यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.